राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे भारतीय जनता पार्टीचे खांदा कॉलनीतील युवा नेतृत्व भीमराव पवार यांचा गणेश चतुर्थी दिनी आलेला वाढदिवस हा ज्येष्ठांच्या जनतेच्या आशीर्वादात विविध ठिकाणी साजरा झाला. राजकीय जोड व समाजकार्याची आवड असल्यामुळे समाजासाठी आपत्तीत कामी येणारे नेतृत्व म्हणून पवार यांची ओळख असून शासनाच्या विविध योजनांची माहिती पोहोचवून त्या योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी धडपडणारे युवा नेतृत्व भीमराव पवार यांना भावी नगरसेवक म्हणून पाहण्याची जनतेची इच्छा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जनतेच्या माध्यमातून पुढे येत आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वात आदेशाप्रमाणे काम करत आलो असून आजपर्यंत नगरसेवक उमेदवारीची संधी मिळाली नसली तरी जनतेची सेवा करत आहे, करत राहील. तसेच वरिष्ठ नेतृत्वाने संधी दिल्यास नक्कीच अभिमानास्पद काम जनतेसाठी करेल असा आत्मविश्वास पवार यांनी व्यक्त केला. खांदा कॉलनीतील जनतेसाठी सतत काम करण्याचा संकल्प अभिष्टचिंतन दिनी पवारांनी व्यक्त करत श्री गणेशाकडे संकल्पपूर्तीसाठी प्रार्थना केली. गणेश चतुर्थी दिनी आलेला वाढदिवस व जनतेचे प्रेम यामुळे आज खूप आनंद झाल्याचे मत भीमराव पवार यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आयर, Adarsh Bharat Majha, खांदा कॉलनी, पनवेल.
आपल्या सर्वांचे लाडके भीमराव पवार साहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त आपण सेक्टर सात रहिवासी एकता संघाचे सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलात, पवार साहेबांना शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच इथून पुढील पुढील आयुष्य पवार साहेबांचे सुखाचे, समाधानाचे, भरभराटी भरभराटीचे आणि
लवकरच भावी नगरसेवक आजी हो.
भावी हा भावी नगरसेवक होत ही आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांना मी आईचरणी प्रार्थना करतो आणि त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण हो लवकरात लवकर, अशी सगळ्यांच्या मध्ये इच्छा करतो.
भाजी नगरसेवक से आजी नगरसेवक हो.
दोन शब्द व्यक्त करतो.
पवार साहेबांच्या मनोकामना सर्व पूर्ण हो, त्यांना उदंड आयुष्य लाभो, हीच मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
आपल्या सर्वांचे लाडके व गळ्यातले ताईत भीमराव पवार साहेब यांना यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आपल्या मंडळाचे अध्यक्ष व सर्व सभासद या ठिकाणी जमलेले आहेत. तरी भीमराव साहेबांना वाढदिवसाच्या अशा लाख लाख शुभेच्छा देतो व त्यांचं पुढचं आयुष्य भरभराटीचे जावो व पुढच्या या इलेक्शनमध्ये त्यांना भावी नगरसेवक असं सर्वांच्या वतीने ग्वाही देतो की ते होणार आहेत आणि सर्वांच्या वतीने त्यांच्या पाठीमागे आपण सर्वजण खंबीर उभे राहून त्यांना पुढच्या आता येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक ब- आता बनवायचं आहे आणि अशा त्यांना स- वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पवार साहेब, काय सांगाल, आज तुमचा अभिषेक सोहळा, वाढदिवस अनेक ठिकाणी संपन्न होत आहे. सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आपण कार्यरत आहेत, जनतेची सेवा करत आहेत, कशा प्रकारचा आजचा दिवस आहे?
आजचा दिवस माझ्यासाठी भाग्याचा दिवस आहे, कारण आज गणेश चतुर्थी आणि योगायोगानं आज माझा वाढदिवस आलेला आहे. खांदा कॉलनीतील जनतेला गणेश चतुर्थीच्या मी मनो मनापासून शुभेच्छा देतो. आजची सकाळची सुरुवात माझी या खांदा कॉलनीतील ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद घेऊनच झाली. त्यांना त्यांनी माझ्यासाठी आज आश्चर्याचा क्षण म्हणून ऑफिसला जवळजवळ पन्नास एक ज्येष्ठ नागरिक येऊन माझा सत्कार केला, त्यांचे मी आशीर्वाद घेतले. त्यानंतर आज दिवसभर मी आमचे रायगडचे भाग्यविधाते माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा आशीर्वाद घेतला, कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा आशीर्वाद घेतला व त्यांचं दर्शन, गणपतीचं दर्शन घेऊन मी आज खांदा कॉलनीतील बऱ्याच ठिकाणी या गणपतीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर माझा एक केक कापण्याचा कार्यक्रम किंवा शुभेच्छांचा कार्यक्रम चालू आहे. मला असंच खांदा कॉलनीतील जनतेचं प्रेम मिळत राहावं ही श्री गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि अशीच माझ्या हातून किंवा खांदा कॉलनीतील जनतेच्या काही समस्या असतील एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ती सोडवण्याची ताकद मला गणपती रायाकडून मिळो हीच आजच्या दिवशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
अनेक वेळा आपली नगरसेवकाची संधी हुकलेली आहे, पण जनमानसात अनेक ठिकाणी या भावना आहे की आपण नगरसेवक व्हावं आणि आपल्याला अनेक वेळा व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याप्रमाणे सुचवलं जातं. कशा प्रकारचं जनतेची भावना आहे, काय सांगाल?
खरंच खांदा कॉलनीतील जनतेची भावना आहे की एक वेळ संधी मिळावी, परंतु वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे किंवा पक्षाच्या ध्येय धोरणामुळे यावेळी संधी मिळाली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करून दाखवू. परंतु पक्षाचा शेवटी निर्णय आहे, पक्षश्रेष्ठींनी जी संधी ज्याला देतील त्याचं काम करण्याची क्षमता आपल्या खांदा कॉलनीतील आहे, जनतेची आहे. खांदा कॉलनीतील जनतेची भावना आहे का यावेळी एक संधी आपल्याला मिळा मिळावी अशी खांदा कॉलनीतील जनतेची भावना आहे. ती मिळाली तर आपण नक्कीच त्याचं जनतेच्या कामाच्या भावनेतून आपण दाखवून देऊ की खरोखर खांदा कॉलनीतील जनतेला त्याचं अभिमान वाटेल.
आज तुमच्या वाढदिवशी विशेष संकल्प असा काय आहे का, जनतेला आपण काय आठवण?
खांदा कॉलनीतील जनतेसाठी आपल्याला कुठं उपयोगी पडता येईल सामाजिक कार्यातून, हीच आजच्या दिवशी गणरायाच्या चरणी आणि गणरायाच्या समोरून मी भावना व्यक्त करत आहे.